एक इसम चरस हा अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता भिवंडी टेमघर पाईपलाईन रोड लगत येणार असल्याची माहिती ठाणे खंडणी विरोधी पक्षात मिळाली होती. या माहितीनुसार ठाणे खंडणी विरोधी या परिसरात सापळा रचला. आरोपी अनिल कुमार प्रजापती याला अटक करत त्याच्याकडून 17,20,000 रुपये किमतीचा 1 किलो 720 ग्रॅम वजनाचा चरस जप्त केले. पुढील तपासादरम्यान खंडणी विरोधी पथकाने अनिल कुमार याला चरस विकणाऱ्या अर्जुन प्रजापती याला देखील उत्तर प्रदेश प्रयागराज येथून बेड्या ठोकल्यात. या दोघांचा साथीदार श्यामबाबू सरोज याच्या घरात देखील पोलिसांनी छापा टाकत 1,70,000 रुपये किमतीचा 170 ग्रॅम चरस जप्त केलाय. ठाणे खंडणी विरोधी पथकाने या गुन्ह्यात एकूण 3 आरोपींना बेड्या ठोकल्या असून 18,90,000चा चरस जप्त केलाय. गुन्ह्याच्या पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर हे करत आहेत. सदर गुन्ह्यातील अटक केलेला मुख्य आरोपी अर्जुन कुमार जोखुलाल प्रजापती याच्या विरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.